शरद पवार किंवा उद्धव ठाकरे, सध्याच्या परिस्थितीमध्ये सत्ताधारी पक्षातील बंडखोरांना म्हणजेच ज्यांना तिकीट मिळणार नाही अशांना हे दोनच पर्याय दिसतात. लोकसभेलाही आपण तेच पाहिलं आणि विधानसभेला देखील तेच घडतंय. तसंच काहीसं आता पुण्यात घडलंय. माजी आमदार Bapusaheb Pathare हे भाजपामधून शरद पवारांकडे गेलेत आणि त्यांनाच तिकीट मिळणार असा प्रचार देखील सुरू झालाय. दुसरीकडे पाठारेंपेक्षा तुल्यबळ असणारे विद्यमान आमदार sunil tingre आणि माजी आमदार jagdish mulik यांच्यामध्ये मात्र दिलजमाई होणार का याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये तब्बल साडेचार लाख मतदार आहेत. तीन तुल्यबळ उमेदवार आहेत. मात्र निवडणूक ही तिघांपैकी दोघेच लढू शकतात अशीच परिस्थिती तिथे आहे. बंडखोरी सदृश्य परिस्थिती तिथे आहे, पण खरंच ती होईल का हा प्रश्न मोठा आहे आणि आत्ताच सांगता येणार नाही. पुण्यातील उच्चभ्रू वस्ती, विमानतळ, घरासाठी मागणी असलेला तितकीच ट्रॅफिक असलेला हा भाग संमिश्र मतदारसंघ मानला जातो. sunil tingre हे दोन हजार एकोणीसमध्ये आमदार झाले. लोकांच्या प्रश्नावर sunil tingre नेहमीच मतदारसंघात सक्रिय असल्याचं पाहायला देखील मिळालं. ट्रॅफिक हा मोठा प्रश्न या मतदारसंघात आहे. त्यासाठी उड्डाणपूल व्हावा यासाठी देखील टिंगरे यांनीच प्रयत्न केले होते. मतदारसंघातील पाणी प्रश्न असतील, पायाभूत सुविधा असतील, सुनील टिंगरेंनी केलेलं उपोषण देखील राज्यभरात गाजलं. टिंगरेंची मतदारसंघात भक्कम अशी यंत्रणा देखील आहे, ज्यामुळे ते थेट मतदारांशी संपर्कात असतात. त्यामुळे कामांच्या बाबतीत सुनील टिंगरेंची बाजू ही तशी भक्कम मानली जाते. मधल्या काळात पोर्शे प्रकरणामुळे सुनील टिंगरेंचं नाव चर्चेत आलं होतं. पोलीस स्टेशनमध्ये sunil tingre उपस्थित असल्यामुळे त्यांच्यावर देखील आरोप झाले होते. त्यानंतर मात्र टिंगरेंचं नाव या प्रकरणात पुन्हा आलं नाही. अजित पवारांकडून देखील टिंगरे यांना या प्रकरणात क्लीन चिट दिली गेली होती आणि त्यांची पाठराखण देखील त्यांनी केली होती. तेव्हाच अजित पवार सुनील टिंगरेंच्या समर्थनार्थ उभे होते. मतदारसंघात याची चर्चा झाली, पण टिंगरेंच्या राजकारणावर मात्र पोर्शे प्रकरणाचा विशेष काही प्रभाव पडला नाही. त्यामुळे sunil tingre यांच्यासाठीच अजितदादा हा मतदारसंघ आपल्याकडे कायम राहावा यासाठी आग्रही दिसत आहेत. शिवाय पुणे लोकसभा मतदारसंघात हाच एकमेव मतदारसंघ राष्ट्रवादीकडे आहे. इतर पाचही विधानसभा मतदारसंघ हे भाजपकडे असल्याचं दिसून येतंय, तिथे त्यांचे उमेदवार आहेत. त्यामुळे महायुतीत हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे राहू शकतो आणि उमेदवारी देखील sunil tingre यांनाच दिली जाऊ शकते असंच तिथे चित्र आहे. वडगाव शेरीचं राजकीय समीकरण काय? सध्या राष्ट्रवादीचे sunil tingre हे विद्यमान आमदार आहेत, तर विरोधात दोन आजी माजी आमदार हे रिंगणात उतरू शकतात अशीच परिस्थिती तिथे आहे. टिंगरेंचा विचार केला तर सध्याच्या घडीला राष्ट्रवादीची ताकद ही दोन वेगवेगळ्या गटात विभागलेली आहे. पण तरी टिंगरे हे विद्यमान आमदार असल्यामुळे उमेदवारीबाबत तेच वरचढ आहेत, कारण सुनील टिंगरेंचा स्वतःचा असा मतदार या भागात आहे. अजित पवारांकडूनही टिंगरेंना मोठी मदत दिली जाऊ शकते. महायुती म्हणून sunil tingre यांना मदत आवश्यक आहे, ती किती होईल ही मात्र शंका आहे. कारण माजी आमदार jagdish mulik जे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, मोठी तयारी त्यांनी तिथे केली होती, त्यांना लोकसभेचं तिकीट तेव्हा मिळालं नव्हतं. त्यानंतर आता विधानसभेलाही हा मतदारसंघ राष्ट्रवादीला गेला तर मुळीक यांना एकतर थांबावं लागेल किंवा बंडखोरी करावी लागणार आहे. कारण मुळीक यांनीच पुण्याचे शहर अध्यक्ष म्हणून भाजपसाठी चांगलं काम केलंय. निवडणुकीच्या दृष्टीने त्यांनी मोठी तयारी देखील केली होती. तिकीट मिळालं नाही तर लोकसभेनंतर विधानसभेलाही ते थांबतात का, यावर निवडणुकीची बरीच गणितं अवलंबून असणार आहेत. अशा परिस्थितीत बापूसाहेब पाठारेंनी मात्र योग्य संधी शोधत शरद पवारांकडे उडी मारली आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार या पक्षात त्यांनी नुकताच प्रवेश केला, त्यामुळे शरद पवारांकडून त्यांना तिकीट दिलं जाऊ शकतं. पक्ष म्हणून शरद पवारांसोबत सहानुभूती आहेच, पण पाठारे जरी जुने असले तरी त्यांची इतर दोघांच्या तुलनेत ताकद किती हा मोठा प्रश्नच आहे. वडगाव शेरीमध्ये मुळीक, पाठारे, टिंगरे यांची आपापली वैयक्तिक ताकद आहे, पण पक्षाचं पाठबळ या तिघांना देखील हवं असेल. राष्ट्रवादीचा या मतदारसंघावर दावा भक्कम आहे, त्यामुळे मुळीक यांना पक्षाने सांगितलं की यावेळी थांबा तर ते माघार देखील घेऊ शकतात आणि त्यांनी बंडखोरी केलीच किंवा पक्षातूनच त्यांना छुपा पाठिंबा दिला गेला आणि त्यांनी निवडणूक लढवली, अपक्ष निवडणूक लढवली तर मात्र या निवडणुकीत मोठा ट्विस्ट येऊ शकतो. वडगाव शेरी मतदारसंघाचा इतिहास काय? वडगाव शेरीमध्ये गेल्या तीन निवडणुकीत तीन वेगवेगळे आमदार झालेत. तेच तिघे या निवडणुकीत एकमेकांसमोर असू शकतात. दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादीच्या तिकिटावर बापूसाहेब पाठारे यांना बहात्तर हजार मतं मिळाली होती आणि ते आमदार झाले होते. तर अजय भोसले हे शिवसेनेच्या तिकिटावर निवडणूक लढवत होते. मनसेच्या राजेंद्र एंडल यांनीही यावेळी अठ्ठावीस हजार मतं घेतली होती. दोन हजार चौदामध्ये सर्वच पक्ष वेगवेगळे लढले होते. त्यावेळी भाजपच्या jagdish mulik यांना सहासष्ट हजार मतं मिळाली होती. sunil tingre शिवसेनेच्या तिकिटावर त्यावेळी निवडणूक लढवत होते, त्यांना एकसष्ट हजार मतं त्यावेळी मिळाली होती. तर राष्ट्रवादीच्या बापूसाहेब पाठारे यांना चव्वेचाळीस हजार मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रवादीच्या टिंगरेंना सत्त्याण्णव हजार तर भाजपच्या मुळीक यांना ब्याण्णव हजार मतं मिळाली होती. त्यावरून हेच लक्षात येतं की गेल्या दोन निवडणुका या टिंगरे विरुद्ध मुळीक अशाच झाल्या आहेत आणि पक्षाव्यतिरिक्त दोघांनाही मानणारी मतं या मतदारसंघात आहेत. वडगाव शेरीमध्ये ट्विस्ट येणार का? वडगाव शेरीमध्ये सध्या तरी दोन शक्यता आहेत. पहिली शक्यता थेट दुहेरी लढत आणि दुसरी शक्यता तिहेरी लढत. दुहेरी लढत झाली तर शक्यता हीच आहे की ती sunil tingre आणि bapusaheb pathare अशीच होऊ शकते. राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशीच ही लढत असेल. अशी लढत झालीच तर भाजपचे मुळीक मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादीच्या टिंगरेंना मदत करणार का, यावर निवडणुकीचा निकाल अवलंबून असणार आहे. लोकसभेला या मतदारसंघातून भाजपच्या मोहोळ यांना चौदा हजारांची लीड होती. त्यावेळी sunil tingre आणि jagdish mulik दोघे देखील महायुतीचं काम करत होते. आता ते विधानसभेला देखील एकत्र आले आणि महायुतीचा धर्म पाळला तर सुनील टिंगरेंचं पारडं जड होईल. पण दुसरी शक्यता आहे तिरंगी लढतीची. तसं झालंच तर मात्र वेगळं काहीतरी घडेल. jagdish mulik मैदानात उतरले तर महायुतीच्याच मतांमध्ये विभाजन होऊ शकतं. शिवाय भाजपची मतं देखील जी सुनील टिंगरेंना मिळू शकतात ती मुळीक यांच्याकडे जातील. राष्ट्रवादीच्या मतांमध्ये विभाजन झाल्यामुळे टिंगरेंना महायुतीची साथ मिळणं आवश्यक असणार आहे. जगदीश मुळीकांना जर त्यांना मानणारी मतं अधिक भाजपची मतं मिळाली तर तेही ही निवडणूक अपक्ष म्हणून किंवा बंडखोरी करून जिंकू शकतात अशी देखील चर्चा आहे.
मात्र मुळीक आणि निवडणुकीमध्ये युती धर्म आडवा येणार असंच दिसतंय. त्यामुळे वडगाव शेरीमध्ये स्थानिक पातळीवर कोण काय निर्णय घेतं, तिथले नगरसेवक काय निर्णय घेतात, स्थानिक नेते काय निर्णय घेतात, शिवाय वरून सोबत आणि अंधारातून विरोधात असं काहीसं झालं तर मात्र निवडणुकीत काहीतरी वेगळं घडू शकतं. विरोधी मतं एकत्र करण्यास शरद पवारांचे संभाव्य उमेदवार बापूसाहेब पाठारेंना यश आलं तर महायुतीला ही निवडणूक जड जाऊ शकते. पण sunil tingre आणि मुळीक एकत्र आलेच तर मात्र निवडणूक महायुतीकडे झुकू शकते. गेल्या दोन निवडणुका ते दोघे एकमेकांच्या विरोधात लढलेत, त्यामुळे त्यांना एकत्र आणणं हे मोठं कठीण काम आहे. पण राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं, असंच काहीसं वडगाव शेरीमध्ये घडलं तर विशेष वाटायला नको. मात्र बापूसाहेब पाठारे यांनी योग्य संधी साधली आहे, ते शरद पवारांकडे गेलेत. सहानुभूती अधिकची विरोधातली लाट असं काहीसं गणित त्यांनी जर जुळवलं तर तेही ही निवडणूक मारू शकतात, बाजी मारू शकतात असं बोललं जात आहे. एकूणच वडगाव शेरीमध्ये काय घडू शकतं याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.